नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्रात बदलापूरनंतर अशा घटना थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. आत्ताच पुणे येथे एका 21 वर्षीय मुलीवर सामुदायिक बलात्काराची घटना घडल्याची माहिती मिळत आहे. आणि या गुन्ह्याची अधिक माहिती अशी की पुण्यातील कोंढवा परिसरातील बोपदेव घाटात ही तरुणी आपल्या दोन मैत्रिणींसमवेत फिरायला गेलेली असताना त्यांच्या दोन मैत्रिणींना मारहाण करीत झाडाला बांधून या तरुणीवर तीन मुलांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना कळाल्याने नागरिक आता संतप्त झालेले आहेत आणि पोलिसांनी त्वरित हालचाली करत संबंधित ठिकाणाहून श्वानपथके आणि CCTV footage तपासात सुरुवात केलेली आहे. आरोपींचा शोध लावण्यास सुरुवात केलेली आहे. आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी 10 तुकड्या तयार करून फॉरेन्सिक टीम देखील गुन्ह्याच्या ठिकाणी हजर झालेली आहे. LOKSANDESH NEWSशी बोलताना पुण्याचे पोलीस उपायुक्त रंजन कुमार शर्मा म्हणाले की या गुन्ह्याचा तपास तातडीनं केला जाईल. गुन्हेगार कोणीही असला तरी त्याला त्वरित अटक करून त्याच्या फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवली जाईल आणि अशा घटनांमुळे नागरिक संतप्त झालेले आहेत. पुणे जिल्हा प्रतिनिधी पारस मुत्था यांचा रिपोर्ट.